Jai Hind मित्रांनो, आज आपण rajyaseva पूर्व परीक्षा 2019चे इतिहासाचे प्रश्न डिस्कस करणार आहोत. Let's start with question number 51. Mohammad घोरीचे राज्यपाल व मोहम्मद घोरीच्या मृत्यूनंतर त्यांनी स्वतंत्रपणे राज्य करण्यास सुरुवात केली, ते भूभाग यांच्या जोड्या जुळवा. मित्रांनो, ह्या प्रश्नामध्ये एक हिडन हिंट आपल्याला एक्झामिनरनं दिली आहे, ती म्हणजे ड मध्ये बघा ऐबक. ऐबक यांच्याबद्दल आपण 2017च्या पेपरमध्ये पूर्ण माहिती घेतलेली आहे. तर ऐबक हे दिल्लीवरती शासन करायचे. तर आता ड चं बघा, ऑप्शन ए ड चं बघितलं तर एक ऑप्शनमध्ये फक्त एकाच जागेवरती ड ची जोडी 1 1 सोबत आहे, तर आपल्याला उत्तर मिळालं. आता याच्यात आपण अनालिसिस करूयात. कुतुबुद्दीन ऐबक यांनी दिल्लीमध्ये कुतुब मिनार याचं बांधकाम चालू केलं होतं आणि 238 फीट पर्यंत कुतुब मिनार बांधण्याचं काम यांनी पूर्ण केलेलं होतं. आता दिल्लीवरती 1206 ते 1526 या दरम्यानमध्ये सल्तनत पिरियडनं राज केलं होतं. तर त्यामध्ये बघा, पहिली होती स्लेव डायनेस्टी. कुतुबुद्दीन ऐबक हे पण स्लेव डायनेस्टीशी बिलॉंग करत होते आणि हे 1206 ते 1290. त्यानंतर आली होती खिलजी डायनेस्टी 1290 ते 1320 पर्यंत. तुगलक डायनेस्टी 1320 ते 1413 पर्यंत. सय्यद डायनेस्टी 1414 ते 1451. त्यानंतर लोधी डायनेस्टी 1451 पासून 1526 पर्यंत. 1526च्या नंतर मुघल आले होते. त्यात पहिला होता बाबर, नंतर हुमायूं, त्यानंतर अकबर. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूयात आपण. मौर्य पूर्व काळात भारत रिकाम जागा म्हणून ओळखला जाईल, तर the queen of eastern sea. मित्रांनो, आता हे ईस्टर्न सी म्हणजे काय, तर ईस्टर्न सी यालाच आज आपण इंडियन ओशन म्हणून ओळखलं जातं. म्हणजे इंडियन ओशनचं जुनं नाव हे ईस्टर्न सी आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, प्री मौर्यन पिरियडमध्ये आयर्न टूल पुन्हा आयर्न वेपनचा वापर खूप जास्त वाढला होता. नेक्स्ट क्वेश्चन, पुढील राजघराणी व त्यांची राजे जोड्या लावायच्यात आपल्याला. आता याच्यामध्ये पण मित्रांनो एक हिडन हिंट आपल्याला दिली आहे, ती म्हणजे क बघा पाल, आणि हे बघा गोपाल. आता क च एक विधान आहे, तर इथे एकच ऑप्शन आहे, ऑप्शन नंबर 4 हे आपलं आन्सर आहे. आता याच्यात आपण रिव्हर्स इंजिनिअरिंग करूयात. हे जे राष्ट्रकूट होते, राष्ट्रकूट याचे फाउंडर होते दंतीदुर्ग. तर यांना एक टायटल होतं, ते म्हणजे राजाधिराज, राजाधिराज. आता राष्ट्रकूट डायनेस्टी यांनीच आपले जे एलोरा केव्ज आहेत ना, त्याचं बांधकाम केलेलं आहे. आता नेक्स्ट बघा चोला. चोलाचे होते फाउंडर विजयालय. आता चोलाचे लास्ट रुलर कोण होते मित्रांनो, तर ते होते राजेंद्र चोला. आता चोल झालं. परमार, परमार होते उपेंद्र. उपेंद्र हे परमार डायनेस्टीचे फाउंडर होते. उपेंद्र यांनाच कृष्ण राजा असं पण म्हणलं जातं आणि हे 9th सेंचुरीमध्ये होते. ओके, आता अजून एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, मौर्य डायनेस्टीची सुरुवात ही चंद्रगुप्त मौर्य यांनी केली होती आणि याचा लास्टचा राजा होता बृहवदा. बृहवदा. चोलाचा लास्टचा बघितला आपण. अजून एक लक्षात ठेवा, फेमस आहे ते हरियंकास डायनेस्टी. आता हरियंकास डायनेस्टीचे फाउंडर होते बिंबसार, बिंबसार आणि लास्ट रुलर होते नागा साका. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. अकेमेडियन विजयानंतर भारताच्या सीमेवर विशेष करून कंबोज मध्ये कोणता नवा उद्योग चालू केला होता? मित्रांनो, कंबोज हे एक महाजनपद आहे. 16 महाजनपदापैकी कंबोज एक महाजनपद आहे. याच्याबद्दल आपण 2017च्या प्रश्न क्रमांक 1 मध्ये पूर्ण माहिती घेतलेली आहे. तर याचं उत्तर आहे ब्लँकेट बनविणे. नेक्स्ट क्वेश्चन, जोड्यात लावायच्यात आपल्याला. कामरूपचा राजा, तर कामरूपचा राजा ऑप्शन 2, सिद्धचा राज्यकर्ता ऑप्शन नंबर 1, काश्मीरचा राजा 3 आणि वलभीचा राजा 4. आता याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन करूयात. आता एक्झामिनरनं एक हिंट दिलेली आहे, तो मे बी नेक्स्ट इयर आपल्याला प्रश्न विचारू शकतो, तो म्हणजे प्रभाकर वर्धनवरती. तर प्रभाकर वर्धन हा राजा होता कुठला, तर ठाणे सारचा, आणि याने जे हुनास होते त्यांच्या इन्व्हेजनला याने रेजिस्ट केलं होतं. हा महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. आता इथे बघा ऑप्शन नंबर ड मध्ये कन्नौजच्या राजाच्या सैन्यासमोर, कन्नौज कोणाच्या डायनेस्टीचा आहे मित्रांनो? आताच हर्षाच्या. ओके, कन्नौज त्याच्या मुलीशी म्हणजे हर्षाच्या मुलीशी त्याने विवाह केला. आता कलभीचा कोणता राजा त्याने हर्षाच्या मुलीशी विवाह केला होता, तर तो आहे धारासेना 2. ओके, तर आता नेक्स्ट क्वेश्चन, पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीचा कोल्हापूर संस्थानाशी संबंध नव्हता विचारलाय, तर याचं उत्तर आहे काशीनाथराव वैद्य. आता काशीनाथराव वैद्य हे हैदराबाद MLA होते 1952 साली आणि ॲक्च्युली हे हैदराबादची जी असेंब्ली होती तर त्या असेंब्लीचे पहिले स्पीकर पण होते. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता बाकीचे तीन यांच्याबद्दल माहिती घेऊयात आपण. माधवराव बागल हे एक आर्टिस्ट होते आणि त्यांनी खूप साऱ्या नोवेल लिहिल्या होत्या, जसे की जीवाना संगमा, त्यानंतर अगारा, पुन्हा सिंहावलोकन. आता दुसरे होते आपले दिनकरराव जवळकर. तर हे सोशल ॲक्टिव्हिस्ट होते आणि त्यांनी फार महत्वाची भूमिका केली होती. कशाबद्दल, तर ते आहे नॉन ब्राह्मणिकल मुवमेंटमध्ये. ज्या नॉन ब्राह्मणिकल मुवमेंट झाल्या होत्या कोल्हापूरमध्ये, त्यांच्यामध्ये दिनकरराव जवळकर यांचा फार मोठा वाटा होता. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात, जोड्या जुळवा. सी रामगोपालाचारी. मित्रांनो, सी रामगोपालाचारी यांच्याबद्दल आपण 2017च्या पेपरमध्ये ऑलरेडी पूर्ण माहिती घेतलेली आहे. आता याच्यात थोडं व्हॅल्यू ॲडिशन करूयात. सी रामगोपालाचारी यांना भारतरत्न, म्हणजे सी रामगोपालाचारी हे भारतरत्न अवॉर्डी आहेत. आता 2000 इथे ऑप्शन 2 आहे बघा, मदन मोहन मालवीय यांना 2015 मध्ये भारतरत्न अवॉर्ड मिळालेला आहे. आता विठ्ठलभाई पटेल हे आपले सरदार पटेल, सरदार वल्लभभाई पटेल होते, त्यांच्या मोठ्या बंधूचं नाव आहे विठ्ठल पटेल. चीस दास, तर चीस दास हे फाउंडर होते कशाचे, स्वराज पार्टीचे. तर मित्रांनो, आता आपण ॲक्च्युली याच्या जोड्या लावायच्यात. आता डच जर बघितलं, दास, चित्तरंजन दास हे होते कलकत्त्याचे महापौर, विठ्ठल भाई पटेल होते मध्यवर्ती विधिमंडळाचे अध्यक्ष, सी राजगोपालाचारी हे होते, त्यांनी विधायक कार्यात जसे हरिजनकाचा उद्धार करण्याचा स्वतःला गुंतवून ठेवले होते. मदन मोहन मालवीय आणि राजा लाला लजपत राय कोण होते, तर स्वराज्यीय टीका केली. कारण की हे जे काँग्रेसचे दोन पार्ट होते, जहाल आणि मवाळ, तर हे जहाळ म्हणजे एक्स्ट्रीमिस्ट ग्रुपशी बिलॉंग करत होते.
तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आता. पुढील वाक्यात कोणाचे वर्णन केले आहे? ते पुण्यातील एक लेखक होते. अस्पृश्यताच्या अवस्थेमध्ये जाऊन ते त्यांना शिकवत. 1945 सालच्या आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने कल्याण येथे योजलेल्या कार्यक्रमाचे ते अध्यक्ष होते. ते पुण्यातील हिंदुत्ववादी होते. तर हे आहेत आपले श्रीम उर्फ बाबूसाहेब माटे. आता बाबूसाहेब माटे यांनी पुस्तकं काही काही पुस्तकं लिहिले होते, ते महत्वाचे आहेत आपल्यासाठी. ते आहे रसवंतीची जन्मकथा, त्यानंतर परशुराम चरित्र. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूयात आपण. जोड्या लावा. पंडित रामकुमार विद्यारत्न, तर हे होते कुली कहिनी लिहिलेल्या. कृष्णकुमार मित्र यांनी बंगाली वृत्तपत्र संजीवनीचे संपादक. पंडित शिवनाथ शास्त्री ब्रह्मो मिशनरी आणि द्वारकानाथ गांगुली होते बंगाली इंग्रजीतील लेख लिहिलेले. आता मित्रांनो, हे संजीवनी जे वृत्तपत्र होतं, न्यूजपेपर होतं, तर याच्यामध्ये प्रमोशन व्हायचं, प्रमोट काय करायचे ते आहे ब्राह्मो समाजाला. आता येऊन लक्षात आपल्याला आठवलं पाहिजे की ब्राह्मो समाजचे फाउंडर कोण आहेत. तर ब्राह्मो समाजाचे फाउंडर आपले राजा राम मोहन रॉय आणि आपले रवींद्रनाथ टागोर यांचे वडील द्वारकानाथ टागोर. ओके, आता हा द्वारकानाथ गांगुली हे ब्राह्मो रिफॉर्मर होते बेंगॉलमधलेच, आणि हे सेक्रेटरी होते साधारण ब्राह्मो समाज. आता नेक्स्ट क्वेश्चन, खालील विधानाचा विचार करा आणि योग्य पर्याय निवडा. तर मित्रांनो, हा ऑप्शन आपल्याला ऑप्शनमध्येच याचा आन्सर, म्हणजे हा प्रश्न आपण कॉमन सेन्सने सोडवू शकतो. बघा ऑप्शन ड बघा, मोगलकालीन स्थापत्य केलेल्या मुघलकालीन स्थापन केलेल्या कलेवर कोणाचाही प्रभाव नाही, कोणाचाही प्रभाव नाही मित्रांनो. ओके, एक्स्ट्रीम स्टेटमेंट दिलेलं आहे यांनी, कोणाचा. आता बघा, याच्यावरती विदेशांचा प्रभाव होता. पुन्हा ह्या कलेवरती पर्शियन व हिंदू या कलेचा पण प्रभाव होता आणि या कलेवरती भारतीय शैलीचा पण प्रभाव होता. भारत स्थापन कला भारतीय शैलीची आहे. आता बघा तीन ऑप्शन तर हे सोबत वाटतात आणि ड हे वेगळं वाटते. आता ऑप्शन मध्ये बघा, म्हणजे अ ब क तर बरोबर आहेत आणि ड चुकीचा आहे, एकच ऑप्शन आहे, ऑप्शन नंबर 3. ओके, आता याच्यामध्ये काही काही महत्वाचे पॉइंट्स आहेत, आपण ते जाणून घेऊयात. तर मुघल काळामध्ये त्यांचा सुवर्ण काळ होता आर्किटेक्चरचा, तो होता शहाजहानच्या दरम्यानमध्ये. तर शहाजहानने आपल्या सर्वांना माहिती आहे की ताजमहल बांधला, त्यानंतर जामा मस्जिद, त्यानंतर शालीमार गार्डन. आता शालीमार गार्डन कुठं बांधलं, ते आहे लाहोरमध्ये. त्यानंतर आहे वझीर खान मॉस्क. दुसरे अजून महत्वाचे आहे ते म्हणजे औरंगजेब. तर औरंगजेबने बादशाही मस्जिद, त्याचबरोबर बीबी का मकबरा. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. पुढील घटनांची कालानुक्रमांक मांडणी करायची आपल्याला. मुस्लिम लीग, मित्रांनो आपण मुस्लिम लीग 2017 मध्ये याच्यावरती दोन क्वेश्चन विचारले होते. त्यावेळेस आपण पाहिलं की याची स्थापना 1906 साली झालेली होती. खुदिराम बोस यांच्या देहांत करण्यात आला. खुदिराम बोस हे होते मुझफ्फरपूर कॉन्स्पिरसी केसशी रिलेटेड आणि ही कॉन्स्पिरसी केस झाली 1908 मध्ये आणि त्यावेळेस त्यांचा देहांत करण्यात आला होता. आता हे लॉर्ड हार्डिंग्स वर बॉम्ब फेकला त्यावेळेस एक्झॅक्टली काय झालं होतं, यालाच दिल्ली कॉन्स्पिरसी असं पण म्हणलं जातं आणि ही झाली 1912 मध्ये. आता सर प्रफुल्लचंद्र चॅटर्जी यांच्या अध्यक्षतेखाली लाहोर येथे हिंदू परिषद भरवण्यात आली, तर ती भरवली 1909 मध्ये. ओके, तर मित्रांनो आपल्याला हे जे अनालिसिस केलेलं आहे ते का महत्वाचं आहे की नेक्स्ट टाइम आपल्याला विचारू शकतात की मुझफ्फरपूर कॉन्स्पिरसी केव्हा झाली होती किंवा दिल्ली कॉन्स्पिरसी केव्हा झाली होती. अशाच प्रकारे आपल्याला कालक्रमानुसार मांडण्याला पण सांगू शकतात. त्यामुळे हे अनालिसिस फार महत्वाचं आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 3, अ ब ड क. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या विद्वान स्त्रिया ऋग्वेद काळाशी संबंधित होत्या? तर याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. आता ज्या विश्ववारा होत्या हे अत्री फॅमिलीशी बिलॉंग करत होत्या आणि लोपामुद्रा ह्या वाईफ होत्या अगस्त्य ऋषीच्या.
अपाला यांच्या पतीने त्यांना सोडून दिलं होतं कारण की त्यांना एक स्किन डिसीज होता म्हणून. त्यानंतर आहेत घोषा. घोषा यांना ब्राह्मवदिनी म्हणतात आणि ह्या फिमेल फिलॉसॉफर होत्या केव्हापासून तर एन्शंट वेदिक पिरियड. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. पुढीलपैकी कोणत्या प्रकारे भारताची भांडवल संपत्ती ब्रिटनने नेली जात असे? आता याला जर व्यवस्थित बघितलं मित्रांनो तर अ, ब, क, ड हे चारही पण ऑप्शन याचा आन्सर आहे. ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. आता याच्याशी एक संबंधित असलेला एक पॉइंट आपण ऍड करूयात, ते म्हणजे दादाभाई नौरोजी यांनी एक थेरी दिली होती, त्याचं नाव आहे ट्रेन ऑफ वेल्थ. मित्रांनो असे प्रश्न ना कॉमन सेन्स आपण सॉल्व्ह करू शकतो. जर ऑप्शन मध्ये बघितलं तर बघा, भारतात काम करीत असलेल्या ब्रिटिश नागरिक व लष्करी अधिकाऱ्याचे पगार व निवृत्ती वेतन. आता ब्रिटिशर काय भारताच्या वेलफेअरचं तर काम करत नव्हते, तर हे तर ऑप्शन बघा अ तर बरोबर आहे, अ बरोबर असल्यानं हे चौथं गेलं. भारतातील ब्रिटिश भांडवलदाराचा नफा, ऑब्विसली यार हे तर घेऊनच जाणार, हे कटलं. आता राहिले हे दोन, अ ब क, म्हणजे क तर बरोबरच आहे, हिंदी सरकारने घेतलेल्या कर्जावरील व्याज. ओके मित्रांनो, तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. विजोड व्यक्ती ओळखा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो शंकरराव देव. शंकरराव देव. आणि आता आपण याच्यावर थोडं रिव्हर्स इंजिनिअरिंग करूयात. शंकरराव देव हे फाउंडर होते सत्कार्योत्तेजक सभाचे. आता गंगाधर देशपांडे मित्रांनो फार महत्वाची व्यक्तिमत्व होती ही, तर यांना लायन ऑफ कर्नाटका, त्याचबरोबर यांना खादी भागीरथी ऑफ कर्नाटका असं पण संबोधलं जायचं. आता यांना अशा पदव्या का दिलेल्या होत्या, तर त्यांनी सुरुवात केली होती खादीची. आता यांचं जे कार्य होतं तर यांचं कार्य पुंडलिकजी कातकडे यांनी पुढे म्हणजे कॅरी फॉरवर्ड केलं होतं आणि हे भास्करराव विष्णू काळे पण यांच्याशीच संबंधित होते. ओके, तर आपल्याला नेक्स्ट टाइम व्यक्ती, आयडेंटिफाय the person या प्रश्नामध्ये गंगाधरराव देशपांडे यांच्याबद्दल विचारलं जाऊ शकेल, त्याच्यामुळे याचं अनालिसिस व्यवस्थित पाहून घ्या. आता आजचा नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, क्वेश्चन नंबर 65. रिकामी जागा या सेनापतीची गंगेपर्यंतचा प्रदेश जिंकून घेतला, तर त्यांच्या आरमार प्रमुखाने समुद्रपलीकडे असलेले प्रदेश जसे की सिलॉन, सिलॉन म्हणजे आजचा श्रीलंका, निकोबार बेटे, मलया द्वीपकल्पाच्या काही भागावर आधिपत्य मिळवलेले होते. तर याचं उत्तर आहे मित्रांनो राजेंद्र चोला, जे की पुत्र होते राजा राजा चोला वनचे. ओके, तर याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, राजा राजा चोला वन यांच्याच एक चोला डायनेस्टीचे एक राजा होते, ते होते राजा राजा चोला 2. याच्यामध्ये कन्फ्युज नका हो मित्रांनो, 1 आणि 2 मध्ये. तर यांनी एक मंदिर बांधलं होतं, ते आहे ऐरावतेश्वरा टेम्पल. कुठे होतं ऐरावतेश्वर टेम्पल? हे दारासुरम या ठिकाणी. आणि राजेंद्र चोला यांचे कॅपिटलचं नाव होतं गंगई कोंडाचलम पुरम. तर मित्रांनो, thanks for watching, see you in the next video. Jai Hind.